मित्रांनो नमस्कार. पटेल गोट फार्म मध्ये विक्रीसाठी आहेत प्युअर आणि टॉप क्वालिटीमध्ये तीन कोटा बोकड आणि एक बीटल बोकड. किंमतही सांगितली आहे. पुढे पहा. सुरुवातीला हा एक कोटा बोकड पहा, अजून दोन कोटा आणि एक बीटल शेवटी पाहूयात. प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये तिन्ही कोटा बोकड आठ महिन्याचे आहेत, आदंत आहेत बोकड. क्वालिटी पाहू शकता आपण. तीन मधला हा एक आणि यानंतर हा पहा हा दुसरा बोकड कोटा. तिन्ही बोकड वय आठ महिने, आदंत, वजन प्रत्येकी तीस तीस किलोच्या आसपास आहे. प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये हा दुसरा बोकड आणि यानंतर हा पहा तिसरा बोकड. असे हे तीन कोटा बोकड, वय आठ महिने, वजन प्रत्येकी तीस तीस किलोच्या आसपास आणि तीन कोटा बोकडाची ऑफरमध्ये किंमत सांगितलेली आहे पन्नास हजार रुपये. प्युअर कोटा टॉप क्वालिटी तीन बोकड पन्नास हजार रुपये ऑफरमध्ये. आणि यानंतर हा पहा उंच माथा प्युअर बीटल टॉप क्वालिटी हा बोकड. क्वालिटी पाहू शकता आपण. कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, फुल पंच फेस वगैरे, दबलेले जाड शिंग, सर्व काही टॉपमध्ये. हा आहे आठ महिन्याचा आदंत आहे आपण. उंची पस्तीस छत्तीस इंच, वजन अंदाजे पन्नास किलोच्या आसपास. याची किंमत सांगितलेली आहे चाळीस हजार रुपये. पटेल गोट फार्म, गाव देवदहीफळ, तालुका धारूर, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे नव्याण्णव बावीस चौऱ्याऐंशी पस्तीस पंधरा. तर या नंबरवर संपर्क करा अधिक माहितीसाठी. धन्यवाद.